मैत्रिणीनं मैत्रिणीचा संसार मोडलाय आणि सत्य घटना आहे. दोघी मैत्रिणी होत्या, जीवलग मैत्रिणी, कॉलेजपासून म्हणजे शाळेपासून कॉलेजपर्यंत दोघी मैत्रिणी होत्या. मग एका मैत्रिणीचं लग्न झालं, काही दिवसात दुसऱ्या मैत्रिणीचं लग्न झालं. मग लग्न झाल्यानंतर त्या लांब लांब गेल्या. आता लांब लांब गेल्यानंतर काही दिवसानंतर त्या सणासुदीला त्यांची भेट व्हायची. मग एकदा अशीच भेट झाली. भेट झाल्यानंतर एकूणमेकीने एकूणमेकीचा ॲड्रेस विचारला. मग योगायोगानं एक मैत्रीण जी दुसरी मैत्रीण आहे तिच्या घराजवळ गेली. मग तिला फोन केला, अगं म्हणली कुठं आहेस तू, मी तुझ्या घराजवळ आले गं म्हणली, माझे मिस्टर आणि मी आहोत. ती म्हणली ठीक आहे म्हणली. मग मी असं असं तिनं ॲड्रेस सांगितलं. मग ॲड्रेस सांगितल्यानंतर ती तिच्या घरी गेली. मग घरी गेल्यानंतर ह्यांच्या गप्पा छप्पा चालू झाल्या. मग त्या दुसऱ्या मैत्रिणीचा नवरा बी होता घरी. मग हिनं चहा करायला उठून घरात गेली आणि चहा बनवायली. तोवर तिचा नवरा गप्पा गोष्टी करायला, गप्पा गोष्टी करत असताना नवरा जरा चॅप्टर होता. नवरा म्हणला, मग काय तुम्ही दोघी सोबत कॉलेजमध्ये असताना मग काय म्हणला, लय हशी मजाक मस्ती केली असन, हिचा लय मस्तीचा स्वभाव आहे, मस्तीखोर आहे, असं म्हणत म्हणत बोलत बोलत त्या नवऱ्यानं विषय काढत काढत मग काय म्हणलं, हिला काय मित्र फित्र होते का नाही कॉलेजमध्ये. आता त्या मैत्रिणीच्या पोटात काही नव्हतं बरं का, म्हणजे मैत्री होती. जी चहा बनवायला गेलेली मैत्रीण, जिचा नवरा विचारत होता ना, ती मैत्रीण सरळ मनाची होती. पण आता ही जी दुसरी मैत्रीण तिच्या घरी गेलती ना, तिच्या पोटात कपट आलं ह्या मैत्रिणीचं वैभव आणि सगळं चांगलं बघून. मग कपट आल्यानंतर आता हिचा नवरा विचारायला तिला की म्हणे कसं काय हो, काय म्हणजे मित्र फित्र. आता हिला वाटलं, म्हणली हिचा संसार तर मोडायचा, म्हणली ही लय सुखात आहे, अशी आहे तसं आहे, लय चांगलं दिसतंय म्हणली, माझ्यापेक्षा हिचं किती चांगलं आहे, हिच्याकडं बंगला गाडी सगळं आहे म्हणली, आणि मला काहीच नाही म्हणली. मग हिच्या डोक्यात तिच्याविषयी थोडा तिरस्कार आला. मग हिनं सांगून टाकलं, हो म्हणली ही एकावर प्रेम करत होती म्हणली, असा मुलगा होता तसा मुलगा होता, पण हिच्या घरच्यांनी तिला विरोध केला लग्नाला म्हणली, न घरच्यांनी धमकी दिली की आम्ही ही का आत्महत्या करू असं करू म्हणून लग्न केलं नाही. मग आता नवऱ्यानं परत विचारलं, मग काय आता ही माहेरी आल्यावर त्या मित्राला भेटती का नाही म्हणली कधी मधी. आता ह्या मैत्रिणीला अनेक चान्स भेटला. हो म्हणली भेटते तर बिन फिरायला बी जातेत की म्हणली, आणि तुमचा फोन आला तर ही सांगती म्हणली की मी पाहुण्याच्यात गेले इकडं गेले, पण ती मित्राबरोबर असती म्हणली. आणि वरून काय म्हणली माहितीये का, की म्हणली माझं नाव सांगू नका बरं का, आणि आता काही विषयच काढू नका म्हणली, मी इथून गेले ना की काही दिवसाने विषय काढा आणि सांगा की तुझ्याच माहेरवरून मला सगळं कळलं म्हणून. मग तो नवरा तवापासून तिच्यावर चिडचिड करायचा पण शांत बसला. आता त्या मैत्रिणीला कळनाच गेले की माझ्या नवऱ्यात बदल का झाला. मग काही दिवसानं पुन्हा हिनं हळूच विषय काढला आणि त्या मैत्रिणीला घटस्फोट दिला, म्हणजे आपल्या बायकोला. कुणाचा तर त्या मैत्रिणीचा ऐकून. म्हणून सांगते, अशा जळक्या बी काही मैत्रिणी असतात, मित्र असतात तुमची. एकतर असे जळके मित्र मैत्रीण ओळखा, अशा लोकांना घरापर्यंत नवऱ्यापर्यंत बळ बी नेऊ नका, खरंच नेऊ नका. कारण तुम्हाला जर संसार सुखाचा करायचा असेल तर अशा लोकांपासून लांबच राहा. कारण हे असे विचित्र लोक असतात ना, कधी आग लावून बाजूला होऊन आम्ही काही नाही केलं म्हणणारे.